नमस्कार, माझं नाव मंदार शामराव धुळूबुळू, राहणार मिरज. माझी शेती आहे, शेतकरी आहे, माझा व्यवसाय आहे. गेले 24 वर्ष मी शेती करतो आहे. माझी शेती बोलवाड हद्द, तालुका मिरज, बेडग रोड इथं आहे. तर 27 तारखेला आमच्या इथं मी एक 5-6 कुत्री ॲडॉप्ट केलेली आहे, रस्त्यावरची ॲडॉप्ट करून त्यांना मोठी केलेली आहे. तर कुत्री माझी इथं बांधलेली असतात. गेले 20-22 वर्ष आहेत माझ्याकडे भरपूर कुत्री मांजरं ॲडॉप्ट केलेली इथं आहेत. 27 तारखेला आमचं एक कुत्रं इथं मरून पडलेलं होतं, असं आमच्या इथल्या मॅनेजर जे व्यवस्थापक आहेत त्यांनी मला सकाळी फोन केला लवकर आल्या आल्या. तर मी आलो तर बघितलं त्याच्या गळ्यावर वण होते, पोट फाडलेलं होतं. जंगली जनावरचा किंवा कुठल्या तरी जनावरांनी त्याला हल्ला केला होता अशी त्याची परिस्थिती होती. तर आम्ही सगळीकडे बघितलं तिथे तर मोठे पाय बिबट्यासारखे किंवा अशा मोठी जंगली प्राण्याचे असे पायाचे ठसे पडले होते. तर लगेच आम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पण बोलवलं आणि फॉरेस्ट ऑफिसचा आम्ही नंबर शोधत होतो, कारण नंबर कुठेही गुगलवर किंवा कुठेही त्यांचा अवेलेबल नसल्यामुळं इकडनं तिकडनं मित्रपरिवारातनं आम्हाला त्यांचे एक इथं सांगली कुपवाड इथं इथले इन्चार्ज सोनवडेकर साहेब म्हणून असा नंबर मिळाला. तर त्यांना आम्ही त्या दिवशी मी 4 ते 5 वेळा फोन केला, कोणीही रिप्लाय केला नाही, कोणाचा फोन आला नाही. शेवटी आणखी काही मित्रांकडनं एक नंबर मिळाला की पठाण मॅडम म्हणून ज्या ह्या एरियाच्या इन्चार्ज आहेत म्हणून, तर त्यांना मी सगळी हकीकत सांगितली. तर त्यांनी पायाचे ठसे वगैरे मागून घेतले, त्यांचे कर्मचारी होते दुसरे, त्यांनी मागवले. तर त्यांना आम्ही दिलं. तर त्यांचं असं म्हणणं होतं की ते जरासं हे प्राण्याचा पाय आहे, कारण मोठा पाय होता 2.5 इंचा, त्याचं माप घेऊन आम्ही फोटो काढलेले. कोणीही आलं नाही इकडे. दिवसभर आम्ही ती कुत्रं तसंच मेलेलं होतं, जे डेड बॉडी ठेवलेली, की बाबा ते येऊन काहीतरी त्याचं पंचनामा करतील किंवा बघतील कुठल्या प्राण्याचा हल्ला आहे किंवा काय इथं परिस्थिती आहे. कारण कोण आलं नाही. शेवटी ते कुत्रं संध्याकाळी त्याची बॉडी वास मारायला लागलो, आम्ही ते पुरलं. तिथनं 3 दिवस आम्ही सलग फोन करत होतो, कोणही इथं फॉरेस्टवाले आलेले नाही आहेत. 3 दिवस त्या प्राण्याचा पावलांचे ठसे रोज नवीन पडत होते 3 दिवस, म्हणजे त्याचा इथं कुठेतरी वावर होता. कारण त्या दिवशीपासून आम्ही कुत्री सगळी आत घालून सेफ्टीमध्ये लॉक करून ठेवलेली, का जेणेकरून की बाबा त्यांच्या जीवाला परत धोका होऊ नये. माणसं इथं कोणी आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना सतर्क केलेलं, कोणाचे जनावर असतात इथं, ऊस तोड कामगार येऊन राहिलेले आहेत. हा ऊस कापणीचा हंगाम आहे, ते बिचारे इथं झोपडीत वगैरे राहतात आणि त्या प्राण्याचा वावर 3 दिवस इथं आहे म्हटल्यावर त्यांनी जरा पण दखल घेतली नाही. शेवटी मी 3 तारखेला त्यांना व्हॉट्सअप मेसेज केला मॅडमला की म्हटलं ही काय तुम्हाला जरा तरी गांभीर्य आहे की नाही, आणि शेवटी मी काय तुम्हाला माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केला तरच तुम्ही येणार आहे का, असं विनंती जेव्हा त्यांना एक मेसेज केला तर 4 तारखेला नुसतं ते येऊन गेले. खरं ह्या गोष्टीला 8 दिवस उलटून गेलेले होते.
बरं, त्यांनी आमची हे म्हणणं नव्हतं की त्यांनी कुत्रं मारलं काय केलं म्हणून यावं. ॲटलिस्ट एक जे प्राणी आहे तरस म्हणून, जर का तो आज लुप्त होणारा प्राणी आहे, ह्याचं जर त्यांनी गांभीर्य घ्यायला हवं, तेव्हा एक लुप्त प्राणी आहे, त्याचा इथं सहवास 3-4 दिवस आजूबाजूला वास्तव्य आहे, त्यासाठी त्यांनी येऊन काहीतरी करणं गरजेचं होतं. कारण ही ढिसाळपणा आहे की ज्यांना कर्तव्य नाही, संवेदनशीलता मेलेली असलेली अशी लोकं आहेत. आज देखत त्यांचं काही नाही, त्यांच्या अधिकाऱ्यांचं फोनवर फोन केलेल्या गोष्टीला त्यांनी रिस्पॉन्स द्यावा, काहीच नाही. तर लोकं सगळं भयभीत झाले. शेवटी माणूस आहे, घाबरून आजूबाजूचे शेतकरी, इथं वस्ती आहे, लहान मुलं आहेत, ती घराच्या बाहेर पडत नव्हती 5-6 दिवस. यासाठी कोणाला आम्ही दाद मागावी? त्यासाठी शेवटी एक शेवटचा पर्याय की बाबा या माध्यमातनं, मीडियाच्या माध्यमातनं तरी असले लोक आहेत की जागे होतील आणि संवेदना यांची वाढेल कुठेतरी. आणि इथले जर का इन्चार्ज असतील माननीय सोनावडेकर साहेब, तर ह्यांनी अजूनही एक फोन नंबर तरी आपल्या मोबाईलवर दिसतो की कोणतरी माणूस 3 वेळा एका दिवस 3-4 वेळा फोन करतोय. त्यांच्या हाताखाली जे पण काम करतायत त्यांनी तर त्यांना सांगितलं असेल की असा असा इन्सिडंट झाला आहे, ही घटना घडलेली आहे. त्याकरता आज देखत त्यांचं काही फोन नाही आहे आणि व्हिजिट पण नाही आहे की बाबा येऊन इथं एक व्हिजिट द्यायला पाहिजे होती की बाबा असा प्राणी इथं आहे, इथं अशी घटना घडलेली आहे की आजूबाजूला लोकांच्यातनं थोडंसं तरी एक अवेअरनेस त्यांनी द्यायला पाहिजे होती की बाबा असा प्राणी फिरत आहे तर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे की जेणेकरून कोणाची जीवितहानी होऊ नये. ज्या दिवशी मी फोन केला, 2 दिवस फोन करत होतो, त्यांच्या ज्या पण तिथं अधिकारी आहेत त्यांची मला काय तिथं पोस्ट आहे माहीत नाही, पठाण मॅडम आहेत, त्या मला म्हटलं की यातनं आम्ही येऊन तुम्हाला नुकसान भरपाई देऊ शकत नाही. मी नुकसान भरपाईसाठी त्यांना म्हटलं तुम्हाला फोन करत नाही आहे की कुत्रं मेलं, हे एक नैसर्गिक गोष्ट आहे की तो प्राणी आहे, भुकेला असेल, त्यांनी मारला आमचं कुत्रं, आम्हाला त्या बाबतीत काय म्हणणं नाही. बाबा त्यांनी ते सोडून कुठली लहान मुलं इथं जाणार आहेत शाळेला, कामगार आहेत, ऊस तोड कामगार जिथं झोपड्यात राहतात, आता ऊस तोडायचं काम, जीवितहानी झाली कोणी, तोपर्यंत तुम्ही थांबणार का? जीव गेल्यावर चिलखत घालणार का? हा माझा त्यांना प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं अजून उत्तर मिळालेलं नाही आहे.